हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत सकाळचे अकरा आणि माझी सगळी क्लिनिंगची कामं वगैरे झालेली आहेत. त्यानंतर मी ते हे किचनचे जे डस्टर होते, किचन पुसायचे, ते सगळे मी एक केमिकल बनवलं आहे आणि त्यामध्ये हे सगळे डस्टर भिजायला घालते. याच्याने ना पूर्ण चिकटपणा वगैरे सगळे जिद्दी डाग वगैरे असतील ना तेलाचे, भाजीचे वगैरे डस्टरला, तर ते सगळे निघून जातात. आणि हे केमिकल तयार करण्यासाठी ना मी याच्यामध्ये तीन ग्लास पाणी टाकलं आहे. त्यामध्ये एक चमचा विम लिक्विड टाकलं आणि एक चमचा व्हाईट व्हिनेगर टाकलं आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला आणि हे सगळं मिक्स करून हे केमिकल मी तयार केलं. आणि अतिशय यूजफुल हे केमिकल आहे. याच्याने खरंच खूप छान असं स्वच्छ डस्टर निघतात. आणि किचनमध्ये यूज होणारे डस्टर तर खूप काळपट वगैरे झालेले असतात आणि कुठल्या तरी भाजीचा डाग असतो, कुठंतरी तेलाचा डाग असतो, त्याच्यामुळे ना आपण कितीही जरी धुतलं तरी पूर्ण स्वच्छ निघत नसतं. त्यामुळं ना हप्त्यातून एकदा हे असे एक केमिकल तयार करून याच्यामध्ये जर डस्टर दोन तास कमीत कमी भिजवले आणि त्यानंतर ब्रशने फक्त घासून काढलं ना तर पूर्ण त्या डस्टरचा काळपटपणा जो आहे ना तो पूर्ण स्वच्छ निघून जातो आणि आपले डस्टर जे आहेत ते एकदम क्लीन आणि नीट दिसायला लागतात. आणि किचनमध्ये यूज होणारी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू स्वच्छ आणि नीटच असली पाहिजे, कारण की त्याचा प्रश्न डायरेक्ट आपल्या आरोग्याचा असतो. किचन हे आपल्या आरोग्याशी निगडीत असतं, त्यामुळं ना किचनमधली प्रत्येक वस्तू हे स्वच्छ आणि नीटनेटकी असली पाहिजे. किचनमधली डस्टबिन वगैरे सगळं सगळं स्वच्छ असलं पाहिजे, तेव्हाच आपलं म्हणजे आपलं आजारपण वगैरे कधी जास्त येत नाही. आणि स्वच्छता नेहमी पाळावी. आणि मी नेहमी माझ्या किचनमध्ये ना हे असे मायक्रोफायबरचे डस्टरच यूज करते आणि हे जास्ती काही महाग वगैरे नसतात, अतिशय स्वस्त असतात, जास्ती महाग नसतात आणि दिसायला पण व्यवस्थित निघतात आणि याच्याने क्लिनिंग पण एकदम छान अशी होते. त्यामुळे हे अशा प्रकारचे डस्टर तुम्ही मागवू शकता. आणि आता त्यानंतर हे जे उशा वगैरे होत्या ना, तर ह्या नवीनच उशा घेतल्या होत्या मी, पण ह्या हळूहळू ना याचं मऊसरपणा कमी होत होता आणि ह्या उशा चपट्या होत होत्या, त्यामुळं ना याला मी असं उन्हामध्ये ठेवते. आणि आत्ता सकाळी सकाळी ह्या उन्हात उशा ठेवल्यात तर चांगलं दुपारपर्यंत म्हणजे दिवसभर ह्या उशा ज्या आहेत त्या उन्हामध्ये मी ठेवेन. त्यामुळं ना म्हणजे कसं आता आजकाल उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं रात्री झोपल्यावरती घाम वगैरे येतो किंवा केसाचं तेल वगैरे उशीला लागतं, त्यामुळं ना उशीचं जे म्हणजे स्पंजी असतात ना तर ते एकदम चपट्या व्हायला चालू होतात उशा. आणि त्यांचं म्हणजे तसं चपटे उशी होऊ नये, ते नेहमी मऊ राहावी, त्यासाठी ना ह्याला असं कधी कधी ना असं उन्हामध्ये ठेवायचं उशा वगैरे, उशा किंवा गादी वगैरे असं उन्हामध्ये ठेवली ना तर त्याचा मऊपणा कायमचा राहतो, कारण त्यामधलं जे ओलसरपणा असतो तो निघून जातो, तेलाचा असो किंवा घामाचा असो.
आणि आता हे राशन जे आहे ते मला डब्यामध्ये सगळं भरून ठेवायचं आहे, ते एक महत्त्वाचं काम बाकी आहे. आणि आता इथे मी आले आहे किचन गार्डनमध्ये. तर इथे ना हा मग जो आहे तो स्पेशल मी इथे रोपांना पाणी देण्यासाठी ठेवलेला आहे. हा मग अगोदर आम्ही पाणी पिण्यासाठी वापरत होतो, पण आता खराब झाला आहे, त्यामुळं रोपांना पाणी देण्यासाठी हे ठेवलं आहे. आणि ह्या मगमध्ये ना आम्ही मी केळीची साल, लिंबूची साल, कांद्याची साल, बटाट्याची साल अशी जमा करते आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवते. म्हणजे त्या जे काही साली असतात ना त्याचे जे पोषण तत्व असतात ते सगळे पाण्यामध्ये उतरतात आणि तेच पाणी मी त्या रोपांना देते, ज्यामुळं ना माझ्या रोपांची ग्रोथ चांगली होते. आणि खरंच मी हे म्हणजे अगोदर मला मा वाटत नव्हतं की असं होईल म्हणून, पण जसं मी हे पाणी ह्या रोपांना टाकायला सुरुवात केली ना तसं तसं थोडं थोडं म्हणजे प्रभाव दिसतोय मला की रोपं जे आहेत त्यांची ग्रोथ एकदम चांगली होते. आणि फ्रीची आयडिया आहे त्यामुळे ना नक्की करून बघा. साली वगैरे जे काही कांद्याच्या साली, बटाट्याच्या साली आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो, तर त्यापेक्षा ना त्या साली असं एखाद्या डब्यामध्ये जमा करा आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे ओतून ठेवा. रात्रभर ते पाणी राहिलं ना तर मग सकाळी उठून ते रोपांना द्या. म्हणजे त्या सालीमध्ये जे काही गुणधर्म असतात ना ते सगळं त्या पाण्यामध्ये उतरतात आणि ते पाणी ह्या रोपांना टाकलं तर रोपांची ग्रोथ एकदम चांगली होते. तर इथे बघा हे साली दिसत आहेत बरोबर याच्यामध्ये. आणि त्यानंतर हे खूप महत्त्वाचं काम राहिलं होतं माझं बाकी, कारण की रेशन मी काल संडेला भरलं होतं रेशन, पण ते काही डब्यामध्ये भरून वगैरे ठेवायला मला टाईम भेटला नव्हता, कारण की आम्हाला नवी मुंबईला जायचं होतं आणि ते खूप महत्त्वाचं काम होतं, त्यामुळं ना हे काम राहूनच गेलं होतं. तर आज फायनली हे काम करून घेते मी. आणि हे जे माझ्या घरातले रेशन ठेवण्याचे जे कंटेनर आहेत ना ते मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत, घासून धुवून वगैरे घेतलेले आहेत आणि त्यांना फॅनच्या खाली व्यवस्थित सुकवून वगैरे पण घेतलं आहे. तर आता एक एक करून याच्यामध्ये मी सगळं जे काही सामान आहे, डाळ, गूळ, साखर वगैरे जे काही आहे ते सगळं व्यवस्थित भरून ठेवते. आणि अगोदरचं जे काही थोडं थोडं उरलं होतं, जे काही धान्य वगैरे, ते सगळं मी एका म्हणजे पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवलं आहे आणि ते अगोदर यूज करणार, नंतर आता हे नवीन आणलेलं जे धान्य आहे ते यूज करणार. तर आता इथे ना एक कंटेनरमध्ये मी हे सगळे मुलांसाठी जे आणलेले बिस्किटं वगैरे आहेत, जे काही खाऊ वगैरे असतो तो सगळं मी एका कंटेनरमध्ये भरून ठेवते, कारण की मुलांना जे काही खायचं आहे ते सगळं एकत्रच भेटलं पाहिजे त्यासाठी. कारण की मुलांचा जर खाऊ जर भेटत नसला ना तर मुलं हे डबा काढ ते डबा काढ म्हणजे पसारा काढून ठेवतात, त्यामुळं त्यांचं जे काही खायचं सामान आहे ते सगळं एकत्र ठेवते मी. आणि आता मला ना एक मोठा डबा घ्यायचा होता मुलांचं खाऊ ठेवण्यासाठी, पण आता हे सध्या तर माझ्याकडे हाच डबा आहे, त्याच्यामध्ये मी हे बिस्किट वगैरे आहेत ते ठेवते. आणि आम माझ्या घरात ना माझ्या मुलांना आणि मला ते गोड बिस्किट वगैरे अजिबात आवडत नाहीत. त्यामुळं ना एक तर मारीगोल्ड आणि नाही तर मोनॅको हे दोनच बिस्किट आमच्या इथे चालतात. बाकी गोड बिस्किट जास्ती म्हणजे आणलं ना तर अनुष्का थोडेफार खाते, बाकी मला आणि वैभवला मात्र गोड बिस्किट अजिबात आवडत नाही. आणि हे जे माझ्या घरामध्ये जे कंटेनर आहेत ना हे ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळं ना खूप इझी काम होतं. म्हणजे एखादी वस्तू जर मला शोधायची असेल ना तर त्याला त्याच्यासाठी मला त्या डब्याचं झाकण वगैरे उघडायची काहीच गरज पडत नाही, कारण की बाहेरूनच ती वस्तू दिसते. आणि त्यामुळे ना माझं जे काही शोध मोहिमेचं काम असतं ना, एखादं वस्तू शोधायचं जे काम असतं ते काम हलकं होतं, कारण की मला बाहेरूनच सगळं दिसतं. ह्या डब्यामध्ये जे काही आहे, त्या डब्यामध्ये जे काही आहे ते सगळं दिसतं. त्यामुळे ना थोडंफार काम हलकं होतं. आणि हे कंटेनर ना मी डीमार्टमधून घेतलं होतं, म्हणजे याचा सटच घेतला होता. तीन तीन असे कंटेनर होते, म्हणजे ब्लूवाले तीन आणि ग्रीनवाले तीन असे सहा कंटेनर मी घेतले होते. आणि बाकीचे ना दोन कंटेनर मला ना रेशन भरताना फ्री भेटलेले आहेत. त्यामुळे ना फ्रीची वस्तू तर भेटल्यावर किती आनंद होतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर खूप छान वाटलं मला, कारण की तसे कंटेनर मला भेटले. आणि बाकी हे जे छोटे छोट्या भरण्या आहेत ना हे मी ऑनलाईन मागवल्या होत्या आणि ह्या पण ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळं ना म्हणजे शोधाशोध करायची गरज पडत नाही. आणि रोजच्या वापरामध्ये जे काही सामान लागणार आहे ना ते सगळं सामान मी ह्या भरण्यांमध्ये भरून ठेवते. डाळ म्हणा, साखर म्हणा, चहापत्ती म्हणा, हे सगळं ना अशा ह्या भरण्यांमध्ये भरून ठेवते. आणि बाकीचं जे रोजच्या वापरामध्ये न वापरणारं जे वस्तू असतात ना त्या मी स्टीलचे डबे आहेत वरती पोटमाळ्यावरती त्याच्यामध्ये ठेवते. बाकी जे रोजचे लागणारे वस्तू आहेत ते ह्या अशा डब्यांमध्ये ठेवते. तर आता ह्या एका म्हणजे कंटेनरमध्ये मी हे सगळे तेलाचे पॅकेट ठेवले. आणि आम्हाला जास्ती काही तेल वगैरे जास्ती आम्ही यूज करत नाही, त्यामुळं ना आम्हाला चार लिटर तेल पुरेसे होतं महिन्याला. आणि फ्रेंड्स, आपण एक गृहिणी आहोत आणि गृहिणी असल्यामुळे ना आपली म्हणजे आपल्या घराची अर्धी जिम्मेदारी जी असते ती आपल्या खांद्यावरती असते. अर्धी याबद्दलच की आपल्या नवऱ्याने जर म्हणजे पैसे कमवले, कष्ट करून बाहेर कष्ट करून पैसे कमवून आणले तर त्या पैशाचं चीज करायचं हे आपल्या हातामध्ये असतं. आता ते कसं तर ना आपण जे काही घरामध्ये कुठलीही वस्तू घ्या किंवा कुठलंही अन्नधान्य घ्या, त्याचं ना नुकसान होऊ नये आणि होता होईल तेवढं म्हणजे पैशाचा नाश होऊ नये ह्याची जिम्मेदारी म्हणजे आपल्या खांद्यावरती असते. आणि त्यामुळं ना घरातल्या प्रत्येक वस्तूला म्हणजे सतत चेक करत राहणं, ते खराब होऊ नये याची खबरदारी घेणं हे सगळं आपलं काम आहे. घरामध्ये समजा डाळी किंवा काही ज्वारी म्हणा, गहू म्हणा, काही असलं तर तशा वस्तू ना काही कीड वगैरे लागायची म्हणजे शक्यता असते. त्यामुळं ना त्या वस्तू कीड वगैरे लागून खराब होऊ नये आणि पैशाचा नाश होऊ नये ह्याची जिम्मेदारी आपण म्हणजे एकदम इमानदारीने निभवली पाहिजे आणि हेच खरं तर आपलं कर्तव्य असतं. एक गृहिणी असणं म्हणजे फक्त की घरामध्ये धुणं भांडी करा, स्वयंपाक बनवा, खा पी आणि आराम करा, हे एवढंच आपलं काम नसतं. तर आपल्या घरामध्ये एखादी वस्तू खराब होऊ नये, आपलं घर स्वच्छ कसं दिसेल, आपलं घर सुंदर कसं दिसेल, ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारीसुद्धा आपलीच असते. कारण की आपला नवरा दिवसभर बाहेर उन्हाच्या कडाक्याच्या उन्हामध्ये कष्ट करत असतो. कडाक्याच्या उन्हामध्ये म्हणा किंवा ऑफिसमध्ये म्हणा, पण कष्ट ते कष्टच असतं. कष्ट करून म्हणजे आठ दहा तास कष्ट करून पैसा कमवून आणू शकतो. तर आपण आपल्याला तर आठ दहा तास काम करावं लागत नाही. सकाळचे एक तीन चार तास काम केलं की आपलं काम झालेलं असतं. पण बाकीचा जो वेळ असतो ना, तर तो काही काही गृहिणी ना म्हणजे असं फालतू गप्पा गोष्टी करण्यामध्ये घालवतात किंवा इकडे तिकडे फिरण्यामध्ये घालवतात. तर हे थोडंसं मला योग्य वाटत नाही. तर बाकीचा जो टाईम असतो म्हणजे पूर्ण दिवसभर काम करा असं नसतं. तर आपलं सकाळचं तीन चार तासाचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर एखादा एक दोन तास जर आपण एक्स्ट्रा कामासाठी दिला तर आपलं स्वच्छ घर स्वच्छ ठेवावं किंवा आपल्या घराला सुंदर कसं करावं ह्याच्यासाठी जर आपण एक दोन तास इन्व्हेस्ट केला तर घरातले पण मंडळी सगळे आनंदी राहतील आणि आपलंसुद्धा स्वतःचं मन आनंदी राहील. कारण की ना आपलं घर जर घाणेरडं दिसलं किंवा बोर दिसलं तर आपल्याला स्वतःलाच तिथे काम करायचा खूप कंटाळा येतो. पण आपलं घर जर स्वच्छ दिसलं, सुंदर दिसलं आणि जर बाहेरून एखाद्या आलेल्या एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला सांगितलं की बाबा तुझं घर खूप सुंदर आहे, खूप छान सजवलं आहे, असं जर म्हणलं तर आपल्याला खरंच किती म्हणजे बरं वाटतं ना. आणि काम करायचा उत्साहसुद्धा त्या गोष्टीमुळे वाढतो. त्यामुळं ना रोजच्या दिवसामध्ये फक्त एखादा तास तरी आपल्या घराच्या ना एक्स्ट्रा कामासाठी द्या आणि फालतू गप्पा गोष्टी वगैरे मारून वेळ फुकट घालवण्यापेक्षा ना आपलं घर स्वच्छ राहावं, आपल्या घरातलं सामान व्यवस्थित राहावं याच्यामध्ये थोडंसं लक्ष दिलं ना तर खरंच म्हणजे सुखी आणि समाधानी राहू आपण.
आणि प्रत्येक वेळेला म्हटलं जातं की बायकांनाच भरपूर कामं असतात आणि पुरुष काही कामं करत नसतात. म्हणजे पुरुषांना काही फक्त बाहेर जाऊन काम करायचं असतं, पण सगळी कामं बा म्हणजे घरातली सगळी कामं बायकांना करावी लागतात, जास्ती कामे बायकाच करतात, हे असं म्हटलं जातं. तर हे मला ना थोडंसं चुकीचं वाटतं, कारण की आपण गृहिणी असलो ना तर आपल्याला जर आपण काम करून जर थकलो तर एखाद्या वेळेस आपण थोडा वेळ का होईना पण आराम करायला आपल्याला टाईम असतो. पण आपला नवरा जेव्हा बाहेर जातो कामाला तेव्हा त्यांना कितीही थकले, कितीही काही झोप येत असली किंवा काही थकवा वाटत असला किंवा काही आजार पण वाटत असलं तरीसुद्धा त्यांना त्यांचं काम जे आहे ते रेग्युलर करावंच लागतं. त्यांना आराम करण्याचा टाईम भेटत नाही दिवसभर. त्यामुळं ना आपण त्या गोष्टीचा पण थोडासा विचार केला पाहिजे. हो, मी एक स्त्री आहे आणि मीच असं बोलते की म्हणजे एका स्त्रीपेक्षा जास्ती काम पुरुष करत असतो. बाहेर जाऊन आठ दहा घंटे लोकांच्या हाताखाली काम करणं हे सोपं सोपी गोष्ट नसते. आणि त्यामध्ये म्हणजे वर्किंग वुमन जे असतात त्यांना तर खरंच मानलं पाहिजे, कारण की घराची जिम्मेदारी आणि प्लस बाहेरचं काम करणं हे खरंच खूप अवघड आहे. त्यामुळं ना त्या म्हणजे बाहेर काम करणाऱ्या स्त्रियांना तर ना खरंच मनापासून सल्यूट आहे. तर फ्रेंड्स, आता बऱ्याचशा गप्पा झाल्या. मला जे काही वाटत होतं मनामध्ये ते तुमच्यासोबत शेअर केलं. ते योग्य आहे की अयोग्य आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता इथे सगळं सामान जे आहे ते कंटेनरमध्ये भरून झालेलं आहे आणि आता हे फायनली लास्ट क्लिनिंगचं जे सामान आहे ते सगळं असं मी एकत्र ठेवते. म्हणजे हे जे बाहेर हॉलमध्ये कपाट ठेवलेलं आहे ना त्याचा एका रखान्यामध्ये मी सगळं क्लिनिंगचं सामान ठेवते. साबण, सोडा, हँडवॉश, म्हणजे मोप वगैरे सगळं जे काही असतं, टूथब्रश वगैरे सगळं क्लिनिंगचं सामान इथे मी एकत्र ठेवते. आणि सगळं एकत्र असल्यामुळे ना मला कधी काही शोधाशोध वगैरे करायची गरज नाही पडत. आणि हा जो क्लिनिंगचं सामान ठेवायचा रखाना होता तो पूर्ण डस्टने भरला होता, कारण की रोज रोज इथं क्लिनिंग होत नाही. त्यामुळं ना असं रेशन वगैरे भरलं की मी जेव्हा कधी हे सामान असं ठेवते ना त्या रखान्यामध्ये तेव्हा तो रखाना पूर्णपणे म्हणजे डस्टरनी सगळं पुसून वगैरे घेते. जे काही डस्ट वगैरे जे काही साचलेली आहे ती सगळी पुसून घेते, सगळं सामान बाहेर काढून, आणि त्यानंतर सामान व्यवस्थित असं नीटनेटकं लावून ठेवते. तर फ्रेंड्स, आजची दिवसभराची जी काही एक्स्ट्रा कामं होती ती सगळी माझी पूर्ण झालेली आहेत. रेशन वगैरे सगळं सेट केलेलं आहे, बाकी एक्स्ट्रा जी कामं होती ती पण पूर्ण झालेली आहेत. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.